अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची विशेष पदभरती अधिसंख्या बारा हजार पाचशे वीस रखडलेली पदभरती व पंच्याऐंशी हजार रिक्त जागा तात्काळ भरण्यात याव्या या मागणीसाठी दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीसपासून हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थ्यांचे उपोषण चालू आहे. या उपोषणाची शासन व प्रशासन स्तरावरून दखल न घेतल्यामुळे आदिवासी समाजाने प्रशासनाकडे निवेदन देऊन महामार्गावरील कौठा रोड फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
बिरसा मुंडा की जय! बिरसा मुंडा की
हे सगळे भेटायला जातात. मग आदिवासी या देशाचा नागरिक नाही का? आदिवासी या देशाचा कोणी लागत नाही का? प्रश्न पडतो की आम्ही कुठं आहोत? म्हणून शासनाला विनंती आहे आमची की शासनानं आमचे जे पोरं तिथं आज दहा दिवस झाले, नऊ दहा दिवस झाले सर, नऊ दहा दिवसापासून पाण्या पावसात समोर गटार भरलेलं आहे, सगळं ढव भरलाय. जेव्हा व्हिडिओ पाहिलं, मी तर प्रत्यक्ष गेले नाही, परंतु खरंच वेदना देतात मनाला की समोर असं पूर्ण पाणी भरलेलं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, लेकरं तिथं बसून आज मागायलेतच काय, कोणाच्या ताटातलं मागत नाही येते. फक्त आमचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, आम्ही त्या पदाच्या लायक आहोत, त्या भरत्या काढा. आरोग्य विभागाच्या ठिकाणी मुलाखती होत आहेत, आमची कुठे एखादी जागा, सोळा जागा, अठरा जागा, वीस जागा, आदिवासी कुठे एक जागा, ती बी बोगसाला देतात. आमचे ओरिजिनल पोरं शिकून पदव्या घेऊन आज घरात आहेत. आमच्या हक्कासाठी ते पोरं पोरं लढत आहेत, स्वतःच्या हक्कासाठी, कोणाचंही मागत नाही, कोणाचंही पाहिजेही नाही आम्हाला. परंतु जे आहे आज आरोग्य विभागाच्या जवळपास पंधराशे एक्केचाळीस जागा आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पंच्याऐंशी हजार जागा, एक लाख जवळपास, एका लाखाला पंधरा हजारच कमी, एवढ्या जागा आदिवासींच्या रिक्त आहेत. लोक म्हणतात आदिवासीला आरक्षण आहे, तुमचे काय बापा तुमचे लागतात, तुमचे काय बापा कमी मार्कावर लागतात. अरे लागतात कुठे, लावच ना झालेत की, लावच ना झालेत ना, जागाच काढणं झालेत, भरतीच नाहीये. पोरं शिकून बेकार आहेत, कोणी कंपनीत चाललंय, कोणी कुठं राहिलंय. अक्षरशः B Ed, M Ed, B A, M A झालेले पोरं, ग्रॅज्युएशन झालेले पोरं चालावर आहेत, वीटभट्ट्यावर आहेत. त्या लेकरांना किती दुःख वाटत असेल की एवढं शिकलो आम्ही. शिकत असताना आम्हाला सांगितलं होतं सरांनी की बाबा रे शिकलास तर तुझं भविष्य उज्ज्वल आहे. शिकून जर बापापेक्षा खालचं काम करावं लागत असेल तर पोराच्या शिक्षणाचा उपयोग काय?
शासनाकडं, महाराष्ट्र शासनाकडं एकच मागणी आहे, गेल्या दहा वर्षापासून जे पंच्याऐंशी हजार जे काही रिक्त पद आहेत ती पदं मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी रिक्त ठेवलेले आहेत. ती पहिली मागणी आहे की ती भरावं. आणि दुसरी गोष्ट आहे की बारा हजार पाचशे वीस पदं हे सुद्धा या ठिकाणी अधोरेखित आहेत, ते सुद्धा पद या ठिकाणी भरण्यात यावं. कारण काय, याच्यात घुसखोरी जास्त झालेली आहे, दीड लाखाच्या वर घुसखोरी झालेली आहे आणि या घुसखोरीमुळं हे पद रिक्त झाले. पण शासनाला एकच माहीत आहे या ठिकाणी की हे पद जर भरले तर आपण या घुसखोरीला आपण काढू शकत नाही. आणि आमचं मोठी मागणी आहे शासनाकडं की सगळ्या या मंत्री लोकांनी आम्हाला जर या शासनानं पद नाही भरले येत्या नऊ ऑगस्टला आम्ही या ठिकाणी जिल्हाभर या ठिकाणी हे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर. मला कळकळीची विनंती आहे की जर हे तुम्ही पद नाही भरलं त्याच्याही पुढचं मोठं पाऊल आम्ही महाराष्ट्रामध्ये उभं करू आणि आमच्या पदरा तुम्हाला पळता भुई कमी करू, ही आम्ही या ठिकाणी आदिवासीच्या वसमत तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी.